नमस्कार, आज आपण पाहतो पुन्हा एकदा भारतीय साक्ष्य अधिनियम. मागच्या माझ्या व्हिडिओला दिलेल्या उत्तम प्रतिसादाबद्दल खूप खूप धन्यवाद सगळ्यांना. ठीक आहे, आता चालू करूया आपण भारतीय साक्ष्य अधिनियम दोन हजार तेवीस. या कायद्यामध्ये एकूण बारा प्रकरणे आहेत. ठीक आहे, म्हणजे बारा चॅप्टर्स आहेत. फर्स्ट चॅप्टर जो आहे प्रिलिमिनरी, प्रारंभिक ज्याला म्हणू शकतो आपण, त्याच्यामध्ये वन अँड टू जे आहेत कलम आहेत, सेक्शन्स आहेत. सो ह्या प्रकरणामध्ये कायद्याचं नाव, व्याप्ती, लागू होणाऱ्या काही काही म्हणजे ज्या कालावधी आहे, टर्म्स आहे, लिमिटेशन्स आहे, ठीक आहे, मुख्य ज्या डेफिनेशन्स, परिभाषा आहेत यांचा समावेश आहे फर्स्ट चॅप्टरमध्ये. त्यानंतर चॅप्टर टूमध्ये आहे रिलेव्हन्सी ऑफ फॅक्ट, म्हणजे काय, तथ्यांची सुसंगतता, म्हणजे काय, जे न्यायालयामध्ये ग्राह्य झालं कुठलंही तथ्य जे आहे, ठीक आहे, सो कोणतेही तथ्य न्यायालयात ग्राह्य धरली जातात, कोणती नाही, याचा निर्णय ह्या प्रकरणातून आपल्याला समजला जाऊ शकतो किंवा घेतला जाऊ शकतो, किंवा न्याय निर्णय घेताना न्यायालय कोणत्या गोष्टींना ग्राह्य धरेल ते आपल्याला कळतं. ठीक आहे, कोणत्या कोणत्या फॅक्ट्सना तो रिलेव्हंट पकडेल हे आपल्याला समजण्यास मदत होते सेक्शन थ्री टू फिफ्टीमध्ये. उदाहरणार्थ कन्फेशन आहे, ठीक आहे, आधीचे कोणी केलेले जे विधान आहे, हेतू आहे, कोणाचा संकल्प आहे, योजना आहे, तयारी आहे किंवा सुसंगत एखादे गोष्टीची जी परिस्थिती आहे ते आपल्या सगळ्याला जो आपल्याला दर्शवतो तो चॅप्टर आहे टू, रिलेव्हन्सी ऑफ फॅक्ट्समध्ये. चॅप्टर थ्री जो आहे तो आहे ॲडमिशन्स करता. ॲडमिशन्स म्हणजे काय, स्वीकृती करता. सो यामध्ये कलम एक्कावन्न ते अठ्ठावन्न म्हणजे section fifty one to fifty एटमध्ये दिलेले आहेत. सो एखाद्या पक्षाने केलेली कबुली म्हणजे एखाद्या जो आपला समोरची पार्टी आहे त्याने जर एखाद्या गोष्टीकरता ॲडमिट केली, एखादी फॅक्ट कबूल केली, ठीक आहे, किंवा स्वीकार केला, सो ही गोष्ट कायद्याच्या दृष्टीने साक्ष म्हणजे काय, इव्हिडन्स म्हणून कशी ग्राह्य धरली जाईल याचे नियम या चॅप्टरमध्ये दिलेले आहेत, चॅप्टर थ्रीमध्ये. Then chapter four जो आहे त्याच्यामध्ये सांगितलं statements by person who cannot be called as witness, म्हणजे जे साक्षीदार होऊ शकत नाहीत अशा व्यक्तींची विधानं दिलेली आहेत चॅप्टर फोरमध्ये. यामध्ये जे सेक्शन्स आहे section fifty nine to sixty two, so यामध्ये काय दिलेलं आहे, मृत, अन अनुपलब्ध किंवा असमर्थ साक्षीदारांची विधाने कशी ग्राह्य धरायची याच्याबद्दल दिलेलं आहे. म्हणजे जो व्यक्ती ज्याची डेथ झाली आहे किंवा तो आता सापडत नाही आहे किती वर्षापासून शोधल्यानंतरसुद्धा, किंवा असा साक्षीदार आहे की जो सांगता येऊ शकत नाही, बोलता येऊ शकत नाही, तो असमर्थ आहे, तो त्याचे विधानं जे आहेत, त्याने सांगितलेलं जे स्टेटमेंट आहे ते कशा प्रकारे गाय ग्राह्य धरलं जाईल हे या चॅप्टर जो आहे फोर यामध्ये सांगितले. त्यानंतर चॅप्टर फाईव्ह जो आहे statements made under special circumstances, म्हणजे काही विशिष्ट परिस्थितीमध्ये दिले गेलेले जे विधान आहे, ठीक आहे, section sixty three to seventy फाईव्हमध्ये म्हणजे कलम सिक्स्टी थ्री ते सेवन्टी फाईव्हमध्ये त्रेसष्ट ते पंच्याहत्तरमध्ये दिले. उदाहरणार्थ मृत्यूपूर्वचे विधान आहे, म्हणजे कोणताही व्यक्ती मृत्यू पावण्याच्या आधी जर त्याने एखादं स्टेटमेंट दिलं असेल, एखादं विधान दिलं असेल, किंवा राजपत्रातील विधाने, नोंदणी, किंवा नोंदी ज्या आहेत, दस्तऐवजांमधील माहिती याबद्दल दिले चॅप्टर फाईव्हमध्ये. त्यानंतर चॅप्टर सिक्स जो आहे तो रिलेव्हन्सी ऑफ जजमेंट्सबद्दल सांगतो, ज्याच्यामध्ये न्यायनिर्णयांची सुसंगतता दर्शवली आहे कलम seventy six to eighty one, शहात्तर ते एक्क्याऐंशी सेक्शन्समध्ये. पूर्वी दिलेले न्यायनिर्णय नवीन प्रकरणात किती महत्त्वाचे आहेत हे सांगणारा हा नियम आहे. ठीक आहे, म्हणजे आधीच्या काळामध्ये जेव्हा कोर्टाने जर काही डिसिजन्स जे आहेत, जजमेंट जे आहेत, जर न्यायनिर्णय देऊन ठेवले असतील तर ते आत्ताच्या गोष्टीमध्ये किंवा आत्ताच्या चाललेल्या केसेसमध्ये कसे फॉलो केले जातील किंवा ते किती त्याचं इम्पॉर्टन्स आहे हे सांगणारे सगळे नियम जे आहेत ते रिलेव्हन्सी ऑफ जजमेंट्समध्ये दिलेले आहे. ठीक आहे, त्यानंतरचा चॅप्टर जो आहे चॅप्टर सेवनमध्ये ओपिनियन्स ऑफ थर्ड पर्सन म्हणजे तृतीय पक्षांचे मत जे आहे ते दिलेलं आहे कलम एटी टू टू एटी नाईनमध्ये. ठीक आहे, ज्यामध्ये सांगितलं एखाद्या तज्ज्ञांचं मत, उदाहरणार्थ डॉक्टर आहे त्यांचं म्हणजे एखादा हस्ताक्षर ज्याचं ओळखू शकणारा जो तज्ज्ञ आहे न्यायालयात साक्ष म्हणून कसे वापरले जातील. ठीक आहे, so opinion of third person जे आहे, ठीक आहे, तर ते कसं वापरलं जाईल हे दिलेलं आहे या कलम एटी टू टू एटी नाईनमध्ये. ठीक आहे, ब्याऐंशी ते एकोणनव्वदमध्ये. त्यानंतरचा जो चॅप्टर आहे, ठीक आहे, त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे चॅप्टर एटमध्ये, चॅप्टर्स एटमध्ये सेक्शन नाईंटी टू नाईंटी वनमध्ये कॅरेक्टर्स वेन रिलेव्हंट म्हणजे स्वभाव किंवा आवश्यकता असताना. ठीक आहे, सो आरोपी किंवा साक्षीदाराचा स्वभाव किंवा चारित्र्य न्यायालयात कधी विचारात घेतलं जाईल याबद्दल या जे सेक्शन्स आहेत या चॅप्टरमध्ये सगळं डिस्ट्री व्यवस्थित त्यांना डिस्क्राईब करून सांगितलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतरचा चॅप्टर जो आहे नाईन, त्या चॅप्टर नाईनमध्ये सांगितले facts which need not to be proof, म्हणजे काही जे असे तथ्य आहेत किंवा अशा फॅक्ट्स आहेत ज्यांना प्रूफ करून दाखवण्याची गरज पडत नाही, जे तथ्य सिद्ध करण्याची गरज पडत नाही. सो सेक्शन किंवा कलम नाईंटी टू टू नाईंटी सेवनमध्ये दिलेलं आहे याच्या प्रोव्हिजन सार्वत्रिक ज्ञानातील मान्य केलेली किंवा न्यायालयाने स्वीकार केलेली तथ्ये, म्हणजे जर एखादी गोष्ट न्यायालयाने मान्य केलेली आहे किंवा सगळ्यांना जी गोष्ट आहे जी मान्य यांनी बघितलेली आहे ती आता प्रूफ करून दाखवण्याची गरज नाही किंवा ऑलरेडी ती प्रूव्ह आहे. ठीक आहे, सो मान्य केलेली किंवा न्यायालयाने स्वीकारलेली जी तथ्य आहेत त्यांच्याबद्दल दिले section ninety two to ninety सेवनमध्ये chapter नाईनमध्ये. आणि चॅप्टर नाईन नंतर chapter ten is for the oral documentary evidence, oral and documentary evidence. ठीक आहे, सो म्हणजे काय मौखिक व दस्तऐवजी साक्ष. ठीक आहे, ओरल म्हणजे मौखिक दिलेली साक्ष आणि डॉक्युमेंटरी म्हणजे काय दस्तऐवज देऊन दिलेली साक्ष जी आहे. सो कलम ninety eight to one three झिरोमध्ये दिलेलं आहे, कलम अठ्ठ्याण्णव ते एकशे तीसपर्यंत. सो याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे, साक्ष्यांचे प्रकार आहे, एव्हिडन्सचे कोणकोणते टाईप्स आहे, दस्तऐवजांचे प्रमाण प्रमाणपत्रे, त्यांच्या प्रतींची ग्राह्यता कशी धरली जाईल, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला दिल्या आहे चॅप्टर टेनमध्ये. त्यानंतरचा जो चॅप्टर आहे तो चॅप्टर आहे इलेवन, त्याच्यामध्ये सांगितले बर्डन ऑफ प्रूफ म्हणजे काय पुराव्यांचं ओझं. ठीक आहे, पुराव्यांचे ओझे कोणावरती येईल, बर्डन ऑफ प्रूफ, कलम एकशे एकतीस ते एकशे अठ्ठेचाळीस, section one thirty one to one forty एटमध्ये.
सो ह्यामध्ये काय सांगितले? पुरावा सादर करण्याची जबाबदारी कोणावर आहे हे स्पष्ट करणारे जे नियम आहेत. ठीक आहे, म्हणजे बर्डन जो आहे किंवा एव्हिडन्स जो आहे तो प्रूफ कोणी करून दाखवायचा याबद्दलच्या ज्या प्रोव्हिजन्स आहे त्या दिलेल्या आहेत या चॅप्टरमध्ये. ठीक आहे, section one thirty one to one forty एटमध्ये. त्यानंतरचा चॅप्टर जो आहे चॅप्टर ट्वेल्वमध्ये काय दिलेलं आहे? विटनेसेस म्हणजे साक्षीदार जे आहे, so examination and impeachment of witnesses म्हणजे परीक्षा आणि खंडण. ठीक आहे, म्हणजे एक्झामिनेशन ऑफ विटनेस म्हणजे विटनेस जे आहे साक्षीदार त्यांची एक्झामिन त्यांना कसं केलं जाईल. ठीक आहे, त्याबद्दल दिलेलं आहे कलम one forty nine to one seventy, section one forty nine to one सेवन्टीमध्ये. So साक्षीदारांचा अर्थ, साक्षीदारांची चौकशी म्हणजे मुख्य उलट आणि फेरपरीक्षा म्हणजे काय, चीफ एक्झामिनेशन, क्रॉस एक्झामिनेशन आणि री एक्झामिनेशन. ठीक आहे, आणि साक्षीदारांच्या साक्षीवर शंका उपस्थित करू केली जाऊ शकते किंवा साक्षीदारांच्या साक्षीवरती शंका उपस्थित करणे, ह्या सगळे जे कलम आहेत, हे सगळे जे सेक्शन्स आहेत ते आपण स्टडी करतो कलम one forty nine to one सेवन्टीमध्ये. ठीक आहे, सो भारतीय साक्ष्य अधिनियम ज्याप्रमाणे आपण बघितलं दोन हजार तेवीस हा जो कायदा आहे. ठीक आहे, सो प्रारंभिकमध्ये आपण जसं बघितलं जे चॅप्टर्स आहेत, ठीक आहे, आता त्याला आपण विस्तृत स्वरूपात बघूया. ठीक आहे, सो फर्स्ट जे प्रकरण आहे चॅप्टर वनमध्ये काय दिलं आहे प्रिलिमिनरी कलम एक आणि दोन, section one and two. So याच्यामध्ये काय सांगितलं, संक्षिप्त किंवा शीर्षक, विस्तार किंवा प्रारंभ याबद्दल म्हणजे शॉर्ट टायटल, एक्सटेंड आणि कमेन्समेंटबद्दल सांगितलं आहे. सो जर हा बघितलं तर भारतीय साक्ष्य अधिनियम दोन हजार तेवीस म्हणून हा कायदा जो आहे तो ओळखला जाईल. आता संपूर्ण भारतामध्ये हा कायदा लागू होतो. ठीक आहे, जम्मू आणि काश्मीरसह सुद्धा. सो हा कायदा जो आहे तो एक जुलै दोन हजार चोवीसपासून प्रभावी झालेला आहे. ठीक आहे, सो जर आपण बघितलं so this act is called Bhartiya Sakshya Adhiniyam. ठीक आहे, so it extend to the whole of India and it comes into force on first July two thousand twenty four. ठीक आहे, आता सेक्शन टूमध्ये कलम दोनमध्ये काय दिलेलं आहे, व्याख्या दिलेलं आहे, डेफिनेशन दिलेलं आहे, काही महत्त्वाच्या संज्ञा ज्या आहेत, ठीक आहे, त्या सगळ्या दिलेल्या आहेत कलम दोनमध्ये, ज्या आपण इंडियन एव्हिडन्स ॲक्टमध्ये पण शिकलेलो होतो आणि आता त्या नवीन जो कायदा आहे भारतीय साक्ष्य अधिनियम त्यामध्ये सुद्धा काही काही महत्त्वाच्या डेफिनेशन्स दिलेल्या आहेत. ठीक आहे,
बघूया कलम दोन जो आहे, ठीक आहे, डेफिनेशनचा न्यू भारतीय साक्ष अधिनियमाचा, त्यामध्ये काही काही इम्पॉर्टंट ज्या संज्ञा किंवा डेफिनेशन्स आहेत त्याच आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, तर फर्स्ट आहे कोर्ट. कोर्ट म्हणजे काय? न्यायालय. तर न्यायनिर्णय घेणारी जी संस्था आहे, ठीक आहे, so person or body legally authorised to take evidence. ठीक आहे, म्हणजे कोणती न्यायव्यवस्था जी आहे त्यांना न्यायनिर्णय घेणारी जी संस्था आहे, ठीक आहे, म्हणजे काय? कोर्ट. Then conclusive proof म्हणजे काय? Evidence which the law declares to be final.
म्हणजे जी साक्ष न्यायालयाने निश्चित मानलेली आहे, ठीक आहे, जो एव्हिडन्स जो आहे जर न्यायालयाने त्याला निश्चिती दिली असेल, तो मान्य केला असेल, तर त्याचा प्रतिवाद करता येत नाही, म्हणजे तो फायनल राहील, त्याच्यावरती आपण अजून काही क्वेश्चन उभा करू शकत नाही. Then third is document, म्हणजे काय? दस्तऐवज. सो कोणती लिखित, मुद्रित, इलेक्ट्रॉनिक स्वरूपातले दस्तऐवज म्हणजे काय? So any matter express or describe on any substances, paper or electronic. म्हणजे कोणताही जो इव्हिडन्स आहे, ठीक आहे, तो लिहिलेला असेल किंवा तो छापलेला असेल किंवा इलेक्ट्रॉनिक स्वरूपात असेल जो इव्हिडन्स, ते सगळ्या जे गोष्टी येतात त्या येतात डॉक्युमेंट्समध्ये. Then evidence काय आहे? ठीक आहे, इव्हिडन्स जसं आपण बघितलं मौखिक, ओरल किंवा दस्तऐवजी म्हणजे डॉक्युमेंटरी पुरावा असतो. ठीक आहे, so it is include oral and documentary evidence. Then next definition is तथ्य, फॅक्ट. सो आता फॅक्ट म्हणजे काय? घडलेली किंवा अस्तित्वात असलेली कोणतीही गोष्ट, म्हणजे काय? एनिथिंग, स्टेट ऑफ थिंग्स, एक गोष्ट किंवा अस्तित्वात असलेल्या घडलेल्या ज्या गोष्टी आहेत, ठीक आहे, or relation of things capable of being perceived. ठीक आहे, म्हणजे ज्या गोष्टी घडलेल्या आहेत किंवा ज्या गोष्टी अस्तित्वात आहेत, ज्या गोष्टी चाललेल्या आहेत त्या सांगितल्या जातात. ठीक आहे, सो त्या गोष्टी सांगणं म्हणजे काय? फॅक्ट, तथ्य. Then fact in issue is what? Fact in issue काय आहे? सो न्यायालयाचा जो न्याय निर्णय दिलेला आहे, ठीक आहे, सो न्यायालयाच्या निर्णयासाठी आवश्यक असलेली गोष्ट जी आहे म्हणजे काय? विवादातील तथ्य. म्हणजे जर दोन गोष्टींमध्ये भांडणं होतं आहे दोन लोकांमध्ये एखाद्या गोष्टीवरनं, तर ठीक आहे, सो त्याच्यामधला मेन मुद्दा काय आहे त्याच्याकडे लक्ष केंद्रित करणं. So facts under dispute or requiring proof. ठीक आहे, सो त्याकरता आवश्यक असलेले जर प्रूफ देण्यात आले, ठीक आहे, so it is a fact in issue. ठीक आहे, विवादातील तथ्य. Then may presume and shall presume. ठीक आहे, इम्पॉर्टंट आहे. सो हे तीन स्तराचे जे अनुमान आहेत, ठीक आहे, त्याचे डिफरंट डिफरंट लेवल आहेत प्रिझम्पशनचा. ठीक आहे, मे प्रिझ्युम जे आहे ते मॅन्डेटरी नाही आहे, ठीक आहे, कायद्यामध्ये ते रिबटेबल असतं. Then शाल प्रिझ्युम जे आहे ते मॅन्डेटरी आहे आणि त्याला रिबटेबल नाही आहे. Then कन्क्लुझिव्ह प्रूफ म्हणजे काय, की जे आपण आधीची डेफिनेशन बघितली कन्क्लुझिव्ह प्रूफची, ठीक आहे, म्हणजे जी साक्ष न्यायालयाने निश्चित मानली, न्यायालयाने जर एखादा पुरावा जो आहे तो जर निश्चित करून सांगितलं तर त्या पुराव्यावरती आपल्याला प्रतिवाद करता येत नाही. तर यामध्ये लक्षात ठेवण्यासारख्या महत्त्वाच्या काय टीप आहेत की या जो कायदा आहे किंवा हा जो प्रकरण आहे तर या अध्यायात कायद्याचा मूळ पाया जो आहे ज्याद्वारे उर्वरित जे एव्हिडन्समधले जे बाकीचे नियम आहेत, ठीक आहे, साक्ष्यांचे जे नियम आहेत ते बांधले गेले. सो प्रत्येक व्याख्येचं महत्त्व आपण ह्यानंतरच्या येणाऱ्या पुढील प्रकरणामध्ये जेव्हा म्हणजे साक्ष घेतो आपण, म्हणजे चीफ एक्झामिनेशन, क्रॉस एक्झामिनेशन आणि री एक्झामिनेशनमध्ये, तेव्हा ह्या सगळ्या तथ्य ज्या आहेत, ठीक आहे, ह्या सगळ्या ज्या फॅक्ट्स आहेत किंवा ह्या ज्या डेफिनेशन्स आहेत या सगळ्या आपल्याला कशा वापरल्या जातात हे आपल्याला समजून येतं. ठीक आहे, त्यानंतरचं प्रकरण आहे प्रकरण दोन, chapter two, relevancy of fact म्हणजे काय? तथ्यांची सुसंगतता. तर सेक्शन थ्री टू फिफ्टीमध्ये दिलेलं आहे. ठीक आहे. सो या प्रकरणाचा मेन उद्देश काय? तर या प्रकरणात स्पष्ट केलं जातं की न्यायालयात कोणती तथ्ये म्हणजे इन कोर्ट कोण कोणत्या फॅक्ट ज्या आहेत, ठीक आहे, ज्या साक्ष म्हणून म्हणजे काय एव्हिडन्स म्हणून ग्राह्य धरल्या जातील, रिलेव्हंट मानल्या जातील. कोणती तथ्य जी आहे म्हणजे कोण कोणत्या फॅक्ट जे त्या अप्रासंगिक म्हणजे इरेलेव्हंट मानल्या जातील. सो आता यातल्या काही महत्त्वाच्या कलमांचा जो सारांश आहे तो आपण बघणार आहोत. सो आता कलम थ्री म्हणजे सेक्शन थ्रीमध्ये काय सांगितलं? संबंधित तथ्यांची व्याख्या म्हणजे काय? Definition of relevant fact. आता रिलेव्हंट फॅक्ट्स काय आहे? सो केवळ अशी तथ्ये जी मुद्द्यावर परिणाम करतात, जी सुसंगत समजली जातात. म्हणजे काय की जे मुद्दा दिलेला आहे, ठीक आहे, जो मेन फॅक्ट आहे, ठीक आहे, त्याच्याशी सुसंगती दाखवली जाते ज्या तथ्यांमध्ये, त्या गोष्टींकडे लक्ष देणं. सो ए व्यक्ती बीला मारल्यास न्यायालय ठरवत असेल, ठीक आहे, एने जर बीला मारलं हे न्यायालय जर ठरवत असेल तर ए आणि बीमधील पूर्वीचा वाद म्हणजे त्या दोघांमध्ये आधी जर एखाद्या गोष्टीवर वाद झाला असेल तर तो वाद सुसंगत ठरू शकतो. म्हणजे आधीच्या घडणारी जी घटना आहे ती रिलेव्हंट फॅक्ट आहे. ठीक आहे. सो जी संबंध दाखवते आधीची घडलेली घटना, जी आत्ताची जी पोझिशन आहे त्यांची त्याकरता. Then कलम चार ते अकरा म्हणजे सेक्शन फोर टू इलेवन म्हणजे काय दर्शवलं यामध्ये? सुसंगत तथ्यांचा प्रकार. ठीक आहे. म्हणजे काय, कलम चारमध्ये सेक्शन फोरमध्ये काय सांगितलं? सेम ट्रान्झॅक्शन म्हणजे काय, there is a relevant or the fact which are the forming a part of same transaction म्हणजे एकाच घटनाक्रमातल्या त्या गोष्टी आहेत. ठीक आहे. सेक्शन फाईव्हमध्ये कलम पाचमध्ये काय सांगितलं आहे? कारण व परिणाम काय आहे, सो कॉज अँड इफेक्ट काय काय होऊ शकतं ते सांगितले. Then सहामध्ये हेतू किंवा तयारी किंवा संकल्प, ठीक आहे, प्रिपरेशन मोटिव्ह आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर जो संकल्प केलेला आहे, ठीक आहे, एखादी गोष्ट घडण्याकरता किंवा एखादी गोष्ट ठरवण्याकरता, ठीक आहे. सो सेक्शन सिक्समध्ये कलम सहामध्ये काय सांगितलं आहे? हेतू काय आहे, तयारी काय, संकल्प काय आहे. ठीक आहे. नंतर सातमध्ये जे आहे कलम सातमध्ये सेक्शन सेवनमध्ये संधी आणि शक्यतांबद्दल सांगितलं आहे. ठीक आहे. Then कलम आठमध्ये वर्तन म्हणजे कंडक्ट कसं असलं पाहिजे, ठीक आहे, अपराधापूर्वीचं आणि नंतरचं म्हणजे कुठलाही गुन्हा घडण्याच्या आधीचं त्या व्यक्तीचं असलेले वर्तणूक कशी आहे, त्यानंतर गुन्हा घडल्यानंतरची वर्तणूक कशी आहे बघितलं जातं. ठीक आहे, कलम आठमध्ये. कलम नऊमध्ये ओळख पटवणारे तथ्य म्हणजे काय, आयडेंटिफिकेशन ज्या गोष्टींद्वारे दाखवलं जातं ते दिलेलं आहे कलम नऊमध्ये सेक्शन नाईनमध्ये. Then कलम टेन जो आहे, ठीक आहे, म्हणजे सेक्शन दहा जो आहे सेक्शन टेन, सो ह्याच्यामध्ये काय दिलं? कट रचणे म्हणजे कॉन्स्पिरन्सी संदर्भातला जो आहे कलम त्याच्यातल्या संबंधित जी तथ्य आहे, ज्या फॅक्ट्स आहेत त्या ह्या कलम दहामध्ये दिलेल्या आहेत. ठीक आहे. त्यानंतरचं कलम आहे बारा ते एकोणावीस, याच्यामध्ये काय दिलं? ॲडमिशन्स. ॲडमिशन्सला काय म्हणतात? स्वीकारोक्ती. सो स्वतः किंवा एजंटने केलेली स्वीकृती सुसंगत असते. म्हणजे एखाद्या गोष्टीकरता एक तर स्वतः ती व्यक्ती किंवा त्याचा जो एजंट असेल त्यांनी जर मान्यता दिली, ॲडमिट केली, फॅक्ट कबूल केलं, तर ती फॅक्ट जी आहे ती ॲडमिट केली जाते किंवा ॲडमिशन दिलं त्याच्याकरता असं मानलं जातं. उदाहरणार्थ पोलिसांसमोर कबूल केलेल्या गुन्ह्यांचं जे विधान आहे, ठीक आहे, पोलीस जेव्हा विचारतात गुन्हा कबुली देताना गुन्ह्याची कबुली दिलेलं जे विधान असतं ते आपण म्हणू शकतो ॲज अ ॲडमिशन म्हणून.
त्यानंतर कलम वीस ते अठ्ठावीसमध्ये काय कबुली जबाब म्हणजे काय कन्फेशन्सबद्दल दिलेलं आहे. सो न्यायालयात किंवा न्यायिक अधिकाऱ्यांसमोर दिलेला कबुली जबाब किंवा विधान हे कन्फेशन मानलं जातं. म्हणजे न्यायालयामध्ये जर कोर्टासमोर आपण जजेससमोर जर आपण जर एखाद्या त्या अधिकाऱ्यांसमोर जर आपला कन्फेशन दिलं, जे विधान दिलं, तर ते ग्राह्य धरलं जाईल, व्हॅलिड मानलं जाईल. Then पोलिसांसमोर दिलेले विधान सहसा ग्राह्य धरलं जात नाही. ठीक आहे, कलम ट्वेंटी फायमध्ये दिलेलं आहे, सेक्शन ट्वेंटी फायमध्ये दिलेलं आहे की पोलिसांसमोर दिलेलं जे विधान आहे ते सहसा ग्राह्य धरलं जात नाही. Then सह आरोपीसमोर, ठीक आहे, म्हणजे जो को पार्टनर किंवा जो आपला पार्टनर इन क्राईम आहे, ठीक आहे, सो केलेली जी कबुली त्यांच्या सो काही अटींच्या अधीन ग्राह्य धरली जाते, काही काही सिच्युएशनमध्ये ती ग्राह्य धरली जाऊ शकते. ठीक आहे, त्यानंतर आहे कलम twenty nine to thirty five. So जे पूर्वीचं विधान आहे, ठीक आहे, so statement by person who cannot be called. ठीक आहे, म्हणजे काही काही जे स्टेटमेंट्स आहेत तर ते स्टेटमेंट जे आहे ते पूर्वी करून ठेवलं जे विधान आहे, ठीक आहे, ते विधान कसं मानलं जाईल. सो मृत्यूपूर्व विधान म्हणजे डाईंग डिक्लेरेशन ही जी कॉन्सेप्ट आहे, म्हणजे एखादा व्यक्ती मृत पावत आणि त्याच्या आधी जर त्यांनी एखाद्या गोष्टींचं विधान करून ठेवलं असेल तर it comes under the dying declaration. त्यानंतर दस्तऐवजातील नोंदी, राजपत्र, न्यायालयीन जे न्यायनिर्णय म्हणजे जे जजमेंट्स असतील किंवा त्यांचे दिलेले जे निर्णय आहेत, ठीक आहे, ते सगळे येतात पूर्वीचे विधानमध्ये.
नंतरचा
म्हणजे यानंतरचा जो पार्ट आहे, ठीक आहे, प्रकरण तीन चॅप्टर थ्री ॲडमिशन्सबद्दल दिलेला आहे, सेक्शन फिफ्टी वन टू fifty एटमध्ये. So या प्रकरणाचा मेन उद्देश काय, ॲडमिशन्स म्हणजे काय, एखाद्या व्यक्तीने केलेली अशी कबुली, ठीक आहे, जी स्वतःच्या विरोधात जाते, ठीक आहे, म्हणजे जे दिलेलं ॲडमिशन आहे ते त्याच्या विरोधामध्ये पण जाऊ शकतं आणि दुसऱ्या पक्षाच्या बाजूला मदत करते. सो हे विधान साक्षीच्या रूपात म्हणजे एव्हिडन्सच्या रूपात ग्राह्य धरले जाऊ शकते. सो काही त्याच्याकरता अटी आहेत, त्यानुसार ते ग्राह्य धरलं जाऊ शकतं. त्यातलं महत्त्वाचे जे कलमांचा जो सारांश आपण आता बघणार आहोत, सेक्शन फिफ्टी वनमध्ये काय सांगितलं स्वीकृतीबद्दल, म्हणजे what is an admission, admission काय आहे. सो एखाद्या व्यक्तीने जर स्वतःच्या विरोधात खटल्यातील तथ्य जर मान्य करणारे विधान केले असतील, ठीक आहे, तर ती स्वीकृती ॲडमिशन मानली जाते. उदाहरणार्थ जसं आरोपी म्हणतो की हो मी त्या व्यक्तीला धक्का दिला आहे किंवा हे विधान स्वीकृती म्हणून मानलं जातं, किंवा त्याने एखादी घटना केलेली आहे जर त्यांनी मान्य केली, ठीक आहे, तर ते ॲडमिशन कन्सिडर केलं जाऊ शकतं. त्यानंतरचा कलम आहे फिफ्टी टू. सेक्शन फिफ्टी टूमध्ये कोणती स्वीकृती सुसंगत रिलेव्हंट आहे, रिलेव्हंट कोणत्या कोणत्या गोष्टी मानल्या जाऊ शकतात. सो फक्त स्वतःच्या विरोधात असलेली स्वीकृती म्हणजे स्वतःच्या करता जर एखाद्या व्यक्तीने साक्ष देताना सांगितलं की त्याने जर गुन्हा कबूल केला, ठीक आहे, स्वतःच्या विरोधात असलेली स्वीकृती जी आहे ती ग्राह्य धरली जाऊ शकते. दुसऱ्या एखाद्या व्यक्तीच्या विरोधात जर असलेली एखादी गोष्ट त्यांनी जर सांगितली तर ती सामान्यतः जनरली जर बघितलं गेलं तर ती ग्राह्य धरली जात नाही. Then section fifty three is for the प्रतिनिधी एजंटची स्वीकृती, ठीक आहे, म्हणजे जो एजंट आहे त्याची स्वीकृती कुठल्या कुठल्या केसेसमध्ये ग्राह्य धरली जाते, सेक्शन फिफ्टी थ्रीमध्ये सांगितलं आहे ही गोष्ट. सो जर एखादी व्यक्ती दुसऱ्याच्या वतीने व्यवहार करत असेल, ठीक आहे, if one person acting in the way of another, ठीक आहे, acting the behalf of another. ठीक आहे. सो जर एखादी व्यक्ती दुसऱ्याच्या वतीने व्यवहार करत असेल, ठीक आहे, तर एजंटची केलेली स्वीकृती ग्राह्य धरली जाऊ शकते. तर त्या फिफ्टी फोर जो बघतोय सहस्वीकृती म्हणजे काय, जॉईंट ॲडमिशन.
सेक्शन केसमध्ये
सो जेव्हा अनेक लोक एकत्रित गुन्ह्यात सहभागी असतात, म्हणजे एकापेक्षा जास्त व्यक्ती एखाद्या गुन्ह्यामध्ये, एखाद्या ऑफेन्समध्ये सहभागी आहे, तर त्यातील एक व्यक्ती जर आहे त्याने जर ॲडमिट केली फॅक्ट, ॲडमिशन दिलं, तर ते इतरांवर, ठीक आहे, इतर जे व्यक्ती आहे त्यांच्यावरती काही अटींसह परिणाम करू शकतं. काही टर्म्स अँड कंडिशनवरती त्या गोष्टी त्यांच्याकरता सुद्धा अप्लाय होऊ शकतात. Then कलम पंचावन्न, ठीक आहे, section fifty five is for the साक्ष म्हणून स्वीकृती. ठीक आहे, ॲज अ इव्हिडन्स म्हणून जर एखाद्याने ॲडमिशन दिलं असेल, सो कोर्ट साक्ष म्हणून स्वीकृतीचा वापर करते, परंतु ती पूर्ण पुरावा नसतो. ठीक आहे, कम्प्लीट इव्हिडन्स तो मानला जात नाही. सो केवळ त्या इव्हिडन्सचा म्हणजे त्या साक्ष्याचा जो आधार आहे, ठीक आहे, तो आधार मानला जाऊ शकतो किंवा तो आधार असतो. ठीक आहे. त्यानंतरचा सेक्शन जो आहे section fifty six is for the व्यवहारातील कबुली म्हणजे काय, ॲडमिशन बाय कंडक्ट. सो एखाद्या व्यक्ती वर्तनाद्वारेही काही गोष्टी मान्य करत असेल, ठीक आहे, एखाद्याने एखाद्या गोष्ट वर्तवणुकीतून सिद्ध करून दाखवले किंवा त्याने त्याचं वागणं असं दिसलं की तो काही गोष्टी मान्य करतोय, तर ती स्वीकृती समजली जाते. ठीक आहे, सो ते ॲडमिशन समजलं जातं. नंतर सेक्शन फिफ्टी सेवन जो कलम सत्तावन्न आहे, साक्षांती मंजुरी म्हणजे काय, सेटलमेंट ॲडमिशन. यामध्ये काय दिले, जेव्हा पक्ष आपापसात व्यवहारात तडजोड करतात, म्हणजे दोन पक्ष आहेत, ठीक आहे, ए आणि बी आहे, जर पक्ष आहे तर दोघा पक्षांनी जर आपापल्यामध्ये दोन पार्टींनी आपापल्या याच्यामध्ये जर सेटलमेंट करून घेतली, ठीक आहे, आउट ऑफ कोर्ट सेटलमेंट समजा करून घेतली, सो त्यावेळेस स्वीकृती सहसा कोर्टात वापरता येत नाही. त्यावेळेस जी ॲडमिट केलेली जी फॅक्ट आहे किंवा ॲडमिशन दिलेलं आहे ती कोर्टामध्ये वापरता येत नाही. Then section fifty eight is for the admission before court inquiry, म्हणजे न्यायालयाच्या सूचनेवरती स्वीकृती दिली, न्यायालयाने जेव्हा सांगितलं त्यांच्या सूचनेवरती जर कोणी ॲडमिट केली असेल फॅक्ट, ॲडमिशन दिलं असेल, सो कोर्टासमोर चौकशी दरम्यान दिलेली स्वीकृती अधिक वजनदार मानली जाते. म्हणजे कोर्टासमोर जर एखाद्या व्यक्तीने जर ॲडमिट केली एखादी गोष्ट किंवा ॲडमिशन दिलं तर ती गोष्ट जी आहे त्याला जास्त एक वेटेज प्राप्त होतं, वजन प्राप्त होतं आणि ती ग्राह्य धरली जाते. सो ह्या लेसनमध्ये म्हणजे हा जो चॅप्टर आहे याच्यामध्ये काय महत्त्वाचे मुद्दे आहेत जे आपण बघणार आहोत ते काय आहेत की ॲडमिशन फक्त स्वतःच्या विरोधात ग्राह्य धरली जाते. ठीक आहे, हा मेन मुद्दा आहे. Then साक्ष म्हणजे जो एव्हिडन्स आहे म्हणून मदत करू शकते, पण नेहमी ती अंतिम पुरावा नसते ॲडमिशन. सो कोर्ट स्वतंत्र चौकशी करू शकते, फक्त स्वीकृतीच्या आधारावर निर्णय घेणं बंधनकारक नाही. म्हणजे केवळ फक्त ॲडमिशन्स दिले त्याच्यामुळेच त्याचा एव्हिडन्स जो आहे, ठीक आहे, तो मान्य करून त्याच्यावरतीच न्यायनिर्णय देणं न्यायनिर्णय देणं हे बंधनकारक नाही आहे.
जो
नेक्स्ट जो चॅप्टर आहे, ठीक आहे, प्रकरण चार, चॅप्टर फोर, तर यामध्ये काय दिलं? Statement by person who cannot be called as a witness, म्हणजे ज्या व्यक्ती साक्ष देऊ शकत नाही अशा व्यक्तींची विधाने section fifty nine to sixty फायमध्ये दिले. तर या प्रकरणाचा मेन उद्देश काय की जेव्हा त्या एखादी व्यक्ती ज्यावेळेस मृत पावते किंवा अज्ञात असते, ठीक आहे, म्हणजे सापडली नाही, बरेच वर्ष झाले शोधून सुद्धा, किंवा अनुपलब्ध आहे, येऊ शकत नाही किंवा तो अवेलेबल नाही आहे किंवा अस्वस्थ आहे, त्यांची जी हेल्थ आहे, ठीक आहे, तब्येत ठीक नाही आहे किंवा अशा कंडिशनमध्ये की तो व्यक्ती येऊ शकत नाही. सो ह्या केसमध्ये आणि न्यायालयात साक्ष देऊ शकत नाही, ठीक आहे, सो तेव्हा अशा व्यक्तीने पूर्वी केलेले विधान म्हणजे त्याने जर आधी जर काही स्टेटमेंट करून ठेवले असेल त्या व्यक्तीने न्यायालयात साक्ष म्हणून म्हणजे इव्हिडन्स म्हणून स्वीकारले जाऊ शकतात, पण त्याच्यामध्ये काही पण म्हणजे स्वीकारला जात नाही, काही विशिष्ट सिच्युएशनमध्ये परिस्थितीमध्येच त्या गोष्टी ग्राह्य धरल्या जाऊ शकतात. तर ते काय काय ह्यातला त्या चॅप्टरमधल्या महत्त्वाचे आता कलमांचा जो सारांश आपण पाहणार आहोत, ठीक आहे. So section fifty nine is for the मृत किंवा अनुपलब्ध व्यक्तींच्या विधानांचे साक्ष स्वरूपात सुसंगतता. म्हणजे काय, हा कलम किंवा हे सेक्शन आपल्याला काय सांगतं, काही विशिष्ट परिस्थितीमध्ये अशा व्यक्तींची विधानं जी आहे ग्राह्य धरली जातात ज्या न्यायालयात साक्ष द्यायला येऊ शकत नाही. आता कोणकोणत्या व्यक्ती त्यामध्ये येऊ शकतात? सो सेक्शन सिक्स्टी आपल्याला सांगतो की मृत्यूपूर्वीचं विधान म्हणजे काय, डाईंग डिक्लरेशन. सो जर एखादी व्यक्ती मृत्यूपूर्वी जर एखाद्या व्यक्तीने एखादं विधान केले, ठीक आहे, की त्याला कोणामुळे इजा झाली आहे किंवा त्याला कोणी त्रास दिला होता किंवा ह्याच्यामुळे त्याला मृत्यू येतो किंवा अशा काही गोष्टींचं विधान केलं असेल तर ते न्यायालयात साक्ष म्हणून मान्य केलं जाऊ शकतं, ठीक आहे. सो महत्त्वाचं काय की आरोपीला दोषी ठरवण्यासाठी मृत्यूपूर्व विधान जे आहे म्हणजे डाईंग डिक्लरेशन जे आहे ते खूप महत्त्वाचं इम्पॉर्टंट ठरतं. सो एला फॉर एक्झाम्पल आपण बघतो, एला बीने चाकू मारला, ठीक आहे, तर त्याच्या मृत्यूपूर्वी म्हणजे त्या माणसाची डेथ होण्यापूर्वी एने डॉक्टरांसमोर म्हटलं की मला बीने चाकू मारला. सो हे विधान न्यायालयात साक्ष म्हणून म्हणजे एव्हिडन्स म्हणून ग्राह्य धरलं जाऊ शकतं.